सलील देशमुख यांचा पक्षाला राजीनामा. पत्रकार परिषदेत केली पक्ष सोडण्याची घोषणा. सदस्यपदाचा देखील केला त्याग. पक्षबदल विषयी प्रश्नाला दिली बगल. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे सुपुत्र सलील देशमुख यांनी पक्षाचा आज तडकाफडकी राजीनामा दिला असून राजीनाम्याची घोषणा त्यांनी प्रेस क्लब येथे पत्रकार परिषद घेऊन केली. महत्त्वाचे म्हणजे या प्रसंगी ते एकटे होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कोणतेही पदाधिकारी त्यांच्यासोबत नव्हते. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर कोणतेही आरोपांचे आराखडे ओढल्या जाऊ नये म्हणून अगदी एकटाच आलो असल्याचा उल्लेख त्यांनी स्वतः पत्रकार परिषदेत केला. काटोलच्या राजकीय परिक्षेत्रात सातत्याने माजी गृहमंत्री अनिल देशमुख व सलील देशमुख यांच्या विरोधात 2 दशकांपासून शड्डू ठोकणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते राहुल देशमुख यांच्या पत्नीला अर्चना राहुल देशमुखांना महाविकास आघाडीत घेऊन त्यांनाच नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याने सलील देशमुख नाराज झाल्याची चर्चा आहे. पक्षत्याग करण्याचा निर्णय अनिल देशमुखांना विचारून किंवा सांगून घेतला आहे का? या निर्णयाविषयी अनिल देशमुखांची काय प्रतिक्रिया आहे अशी विचारणा केली असता, मी 45 वर्ष वयाचा असून माझे राजकीय निर्णय घेण्यास स्वतंत्र असल्याचे उत्तर सलील यांनी दिले. याशिवाय अनिल देशमुखांनाच त्यांची प्रतिक्रिया विचारावी असे देखील ते म्हणाले.
यानंतरचं आपल्याला कल्पना आहे, कधी आम्ही सत्तेमध्ये राहिलो, कधी आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, विरोधी पक्षात होतो, कधी सत्तेत होतो. मागील काळामध्ये 1.5-1.75 वर्षासाठी आम्ही त्या ठिकाणी सत्तेमध्ये पण सुद्धा त्या ठिकाणी होतो. पण नंतरच्या कालखंडामध्ये काय काय झालं आपल्याला गोष्टीची कल्पना आहे. हे सगळं होत असताना गेल्या काही याच्यानंतर मी जिल्हा परिषदचा सदस्य सुद्धा झालो. जिल्हा परिषदचा सदस्य झाल्यानंतर प्रशासकीय अनुभव, एक प्रशासकीय अनुभवाच्या माध्यमातून जाऊन आपण लोकांची कशी सेवा करू शकतो, लोकांचे प्रश्न कसे सोडू शकतो व विकास कामं मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये कसे खेचून आणू शकतो, मोठे प्रकल्प जेणेकरून आपल्या विदर्भामध्ये नाही आपल्या परिसरामध्ये एक चांगला त्याचा फायदा होईल, याच्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केले आणि बरेच प्रमाणे मला त्याच्यामध्ये यश आलं. सातत्यपूर्ण पाठपुरावा सुद्धा मी त्या ठिकाणी केलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विशेषतः तिकडच्या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या मंत्र्यांनी मला त्याच्यामध्ये मोठा पाठिंबा दिला, मला मोठा सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे आज आपण पाहाल की मोठे प्रकल्प या भागामध्ये माझ्या माध्यमातून किंवा माझ्या पाठपुरामुळे, त्यांच्या सहकार्यामुळे, पुन्हा यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी येऊ शकले. पण गेल्या 6 महिन्यापासून आपण जर का 5-6 नाही, गेल्या 4-5 महिन्यापासून आपल्यापैकी काहींना माहीत असेल, थोडी माझी प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे, थोडी माझी प्रकृती चांगली नसल्यामुळे मी या ठिकाणी काही कालखंडासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला आहे. आणि हा राजीनामा मी आमचे सर्वोच्च नेते सन्माननीय शरद पवार साहेब, आमचे कार्याध्यक्ष सन्माननीय सुप्रियाताई, प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय शशिकांतजी शिंदे, आमचे युवा नेते रोहित भैया पवार, त्याच पद्धतीने आपले जिल्हाध्यक्ष इतर लोकांना त्या ठिकाणी पाठवलं. या गोष्टीची आपल्याला कल्पना देण्यासाठी मी आज आपल्याला बोलवलं. आपल्यापैकी काही प्रश्न मी आपल्याला सांगितलं की गेल्या काही महिन्यापूर्वी मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा ॲडमिट होतो. ॲडमिट असताना सुद्धा मला काही महिने डॉक्टरने सुद्धा सांगितलं की आपण थोडंसं आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे आणि या कारणास्तव मी हा राजीनामा त्या ठिकाणी देऊन राहिलो.
दादा, त्याच्यासाठी घरी आराम करता येते तुम्हाला.
आपण पाहाल, मी पक्ष संघटनेच्या कुठल्याच पदावर नाही आहे. त्या पद्धतीनं आमदार किंवा जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी पण मी काही पदावर नाही आहे. तर सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या या सदस्य पदाचा राजीनामा, सक्रिय सदस्य पदाचा राजीनामा त्या ठिकाणी देण्याचं मी काही काळासाठी त्या ठिकाणी ठरवलं. मी काही बोलणार नाही किंवा मला वाटत नाही की अशा पद्धतीचे काही निर्णय होईल, पक्षासाठी देऊ शकत नाही की जेवढा माझ्याकडनं झालं तेवढं मी त्या ठिकाणी फिरायचा किंवा आपलं शारीरिक योगदान असेल, सगळ्या गोष्टीचं योगदान करायचा प्रयत्न त्या ठिकाणी जेवढा झाला तेवढा माझ्या चांगल्या उमेदवारासाठी त्या ठिकाणी करीन. पण आज तरी मला त्या ठिकाणी डॉक्टरच्या सूचनेप्रमाणे 5-6 महिने या पक्षाच्या सक्रियतेपासून त्या ठिकाणी माघार घ्यायला. मी माझ्या पक्षाचे जितके ज्येष्ठ नेते आहेत सगळ्यांना त्या ठिकाणी त्याची प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवली आणि येत्या 6 महिन्यासाठी मी या सगळ्या प्रक्रियेतून माघार घ्यायचं ठरवलं.
आपल्या राजीनाम्याचे कारण त्यांनी आजारपणाला दिले असले तरी राहुल देशमुखांच्या पत्नीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून सलील देशमुखांनी शरद पवार पक्ष तसेच पक्षाचे प्राथमिक सदस्यपद देखील सोडण्याचा हा टोकाचा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघात अनिल देशमुख विरुद्ध शेकपचे वीरेंद्र देशमुख यांच्यात विधानसभेच्या निवडणुकीत अटीतटीचा सामना रंगत असे. वीरेंद्र देशमुखांच्या निधनानंतर त्यांचेच सुपुत्र राहुल देशमुखांनी देखील अनिल देशमुखांविरुद्ध आघाडी उघडली होती. नुकतेच पार पडलेल्या नोव्हेंबर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत सलील देशमुखांविरुद्ध भाजपचे चरणसिंग ठाकूर यांच्याशिवाय शेकापचे राहुल देशमुख हे देखील रिंगणात होते. भाजपनेच राहुल देशमुखांना डमी उमेदवार म्हणून उभे केल्याचा आरोप देखील झाला होता. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.